नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज मी बनवलेली आहे उपवासाची लाल भोपळ्याची भाजी. या भाजीसोबत राजगिरा पिठाची भाकरी किंवा वरईच्या पिठाची भाकरी बनवून आपण खाऊ शकतो. आणि राजगिरा पिठाच्या भाकरी आणि भाजीचा व्हिडिओ मी आधी अपलोड केलेला आहे, तर त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर या ठिकाणी मी पाव किलो इतका लाल भोपळा घेतलेला आहे. भोपळ्याचे असे उभे लांबट काप करून स्वच्छ धुवून घेतला आणि याला आता फोडणी करून घेणार आहे. तर एका कढईमध्ये मी एक चमचाभर तेल टाकलं, एक चमचा जिरे टाकलं आणि एक इंच आलं असं किसून टाकलं. मंद आचेवर दोन्ही चांगलं परतून घेतलं. यात एक चमचा इतकं लाल तिखट टाकून घेतलं. तर प्लेन लाल मिरची पावडर मिळते ती इथे वापरलेली आहे मी. याऐवजी हिरवी मिरची देखील तुम्ही वापरू शकता. आणि यातच आता लाल भोपळ्याचे काप मी टाकून घेतले, चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे. उपवासाला काही ठराविक पदार्थ चालत असतात, तर त्याचे आपण असे वेगवेगळे प्रकार बनवून खाऊ शकतो. आता इथे चांगली भाजी ही परतून झालेली आहे. तर पाच ते सहा मिनटं ही भाजी चांगली वाफवून घेतली. मध्ये एकदा दोनदा मी ही भाजी हलवून घेतली व्यवस्थित आणि भाजी ही शिजलेली आहे. आता यामध्ये एक गुळाचा खडा टाकून घेणार आहे आणि वरून दाण्याचा कूट देखील टाकून घेणार आहे. तर तुम्हाला दाण्याच्या कुटाऐवजी तुम्ही ओल्या नारळाचा चव देखील वापरू शकता इथे. आणि कोथिंबीर खात असाल उपवासाला तर कोथिंबीर देखील वापरू शकता. आता दाण्याचा कूट टाकून घेतल्यानंतर ही भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली आणि अगदी एक ते दोन मिनिटांसाठी पुन्हा एकदा वाफवून घेणार आणि ही आपली लाल भोपळ्याची भाजी इथे तयार झालेली आहे. तर अतिशय पौष्टिक अशी आणि लाल भोपळा हा पचायला देखील अगदी हलका फुलका असतो, त्यामुळे ही भाजी खूप पौष्टिक अशी बनते आणि आपण ही भाजी उपवासाच्या दिवशी नक्की करून खाऊ शकता. तर या पद्धतीने तुम्ही देखील अशी लाल भोपळ्याची भाजी उपवासाला नक्की ट्राय करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.